जय हिंद. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel. सांगलीची जागा वरिष्ठ पातळीवर चर्चा करूनच जाहीर केली, काँग्रेस नेते विश्वजीत कदम यांचं नाव न घेता दिली पायलटची उपमा: खासदार संजय राऊत. महाविकास आघाडीने समन्वयातून जागा वाटपाचा निर्णय घेतलाय. वरिष्ठ पातळीवरून चर्चा करूनच सांगलीची जागा जाहीर करण्यात आली आहे. मैत्रीपूर्ण लढतीची भाषा करणं म्हणजेच राजकीय परिपक्वता नसणं असंच म्हणावं लागेल, अशा शब्दात शिवसेना खासदार संजय राऊत यांनी काँग्रेसच्या नेत्यांना फटकारलंय. विशाल पाटील यांना घेऊन जाणाऱ्या विमानाचं पायलट आपले विमान गुजरातमध्ये घेऊन जातात की काय याची आम्हाला काळजी वाटते. पायलट सांगतील तिकडे विशाल पाटील जात आहेत. विमान कधी कधी भरकटू शकतात आणि मग विमान गुजरातमध्ये उतरतात. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी काँग्रेस नेते विश्वजीत कदम यांना नाव न घेता दिली पायलटची उपमा देऊन प्रसारमाध्यमांशी बोलत होते. भाजपच्या विषयी जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोषाची लाट आहे. कोणत्याही परिस्थितीत पुन्हा नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान होणार नाहीत असे सांगून संजय राऊत पुढे म्हणाले, आघाडीमध्ये जागा वाटप करणं कठीण काम असतं. मात्र तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी समन्वयातून जागा वाटप केली आहे. एखाद्या जागेसाठी दोन्ही पक्षांचा दावा असू शकतो, मात्र दोनच दिवसात वातावरण बदललेलं असेल. सांगली लोकसभा मतदारसंघात शिवसेना लढेल आणि ती जिंकेलही असं राऊत यांनी यावेळी सांगितलंय. विश्वजीत कदम आणि विशाल पाटील महत्त्वाचे कार्यकर्ते आहेत. आता जरी त्यांची सांगलीबाबत आग्रहाची भूमिका असली तरी 2 दिवसात पूर्णपणे चित्र बदललेलं असेल. यावेळी उमेदवार चंद्रहार पाटील, शिवसेना उपनेते नितीन बानुगडे पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख खासदार संजय राऊत आणि माजी मंत्री अजितराव घोरपडे यांची कवठेमहांकाळमध्ये बंद खोलीआड चार नेत्यांच्यात सविस्तर चर्चा झाली. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.